मित्रांनो, आज आपण भूमिती यावरचे काही अवघड लेवलचे क्वेश्चन पाहणार आहोत. मित्रांनो, क्वेश्चन अवघड असेल परंतु आपण या ठिकाणी डिटेलमध्ये एक आणि एक क्वेश्चन्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर प्रश्न काय दिलेला आहे सुरुवातीला बघा. दिलेल्या आकृतीत AB वर्तुळाचा व्यास आहे, लेंथ AC बरोबर 4 सेंटीमीटर, लेंथ BC बरोबर 3 सेंटीमीटर, तर वर्तुळाची त्रिज्या किती? ठीक आहे, सुरुवातीला दिलेली आकृती बघून घ्या. आता यामध्ये आपल्याला बाजू दिलेली आहे, आहे की नाही? लेंथ म्हणजे लांबी, याला आपण लांबी म्हणणार. AC किती आहे? 4 सेंटीमीटर. बघा A पासून C पर्यंत किती? 4 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा BC किती दिलेला आहे? 3. म्हणजे या ठिकाणी बघा BC किती दिलेला आहे? 3. आता बघा काढायचं काय? वर्तुळाची त्रिज्या. आता वर्तुळाची त्रिज्या म्हणजे इथून इथपर्यंतच काढायचं आहे. मग आपण सुरुवातीला काय करू, हा जो आतमध्ये वर्तुळाच्या आत दिलेला त्रिकोण आहे हा त्रिकोण घेऊ सरळ, आहे की नाही? म्हणजेच आता बघा A आणि B हे काढायचं आहे ना आपल्याला, तर मग काय करावं लागेल? तर बघा या ठिकाणी हा AB काय आहे, तर या त्रिकोणाचा कर्ण आहे की नाही? आहे. मग आता पुढे बघा काय करायचं, तर सरळ बघा तुम्हाला या ठिकाणी मी एक त्रिकोण हा जो सेंटरमधला आहे ते काढून दाखवतो. या ठिकाणी बघा हा अशा टाईपचा त्रिकोण आहे की नाही, अशाच टाईपचा आहे ना. हे बघा पाया किती आहे? 3, उंची किती आहे? 4, कर्ण काढायचं आहे. मग मी तुम्हाला त्रिकुटे सांगितले होते की नाही? मी तुम्हाला त्रिकुटे सांगितले होते. जर तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज टाकलेला आहे, तरी पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्रिकुटे कसे काढायचे ते तुम्हाला टाकून देतो. ठीक आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता त्रिकुटे आपण कशा पद्धतीने काढलेले आहे. ठीक आहे, आता बघा त्रिकुटावरून सेकंदात आन्सर निघतो. मग काय, तर बघा पहिले 3, त्याच्यानंतर 4 आणि त्याच्यानंतर आपण किती घेतो? 5 घेतो. आता बघा हे 3 काय आहे, तर एक बाजू आहे. हे 3 काय आहे? एक बाजू आहे. त्याच्यानंतर हे 4 काय आहे? हे दुसरी बाजू आहे. आणि हे 5 काय आहे, तर कर्ण आहे, आहे की नाही? मग आता बघा एक बाजू आहे 3, दुसरी बाजू 4, कर्ण 5 काढला की नाही? हे त्रिकुटे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कशा पद्धतीने काढलेले आहे ते टाकून देतो, तुम्ही बघू शकता. आता बघा कर्ण किती मिळालं? 5. मग आपल्याला विचारली त्रिज्या म्हणजे पूर्ण बाजू. हे बघा AB total किती सेंटीमीटर मिळालं? 5 सेंटीमीटर मिळालं. आता आपल्याला काढायचं आहे त्रिज्या. मग या ठिकाणी मी त्रिज्या लिहिणार, त्रिज्या बरोबर. मग काय करावं लागेल, हा AB काय आहे? व्यास आहे की नाही त्या वर्तुळाचा व्यास भागिले 2 करावं लागेल. म्हणजे किती किती आहे? 5 भागिले 2. मग आता यांचा भागाकार केला तर किती आला पाहिजे? 5ला 2ने भाग दिला तर 2.5 सेमी. हे बघा त्रिज्या मिळाली आपल्याला, या ठिकाणी त्रिज्या मिळाली. आता मित्रांनो या ठिकाणी हे 2.5 कुठून कुठपर्यंत अंतर आहे? मग बघा या केंद्रापासून तर बीपर्यंत 2.5 अंतर आहे. मग या ठिकाणी पण 2.5 असेल, यांची बेरीज केली तर 5 येते. आपल्याला त्रिज्या किती? 2.5 मिळाली. समजलं आता सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, क्वेश्चन नंबर दुसरा. एका वर्तुळाच्या वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी 25 सेमी आहे, तर वर्तुळाची त्रिज्या किती असेल? बघा हा प्रश्न पण सोपाच आहे. वर्तुळाच्या वर्तुळ केंद्रातून जाणारा जीवा म्हणजे बघा हा वर्तुळचा केंद्र आहे, याच्यातून जाणारा हा काय असेल तर जीवा असेल, आहे की नाही? हा काय आहे? जीवा आहे, वर्तुळ केंद्रातून जाणारा. मग त्याची लांबी दिलेली आहे बघा या ठिकाणी किती दिलेली आहे, या पूर्ण जीवेची लांबी दिलेली आहे 25 सेंटीमीटर. क्लिअर आहे. आता आपल्याला काढायची त्रिज्या. आता जीवा जर या ठिकाणी दिलेला असेल, ठीक आहे, आहे ना, आता जीवा या ठिकाणी दिलेला आहे तर आपण त्रिज्या कशा पद्धतीने काढू शकतो बघा. या ठिकाणी मी असं लिहू शकतो का, जीवा बरोबर व्यास आहे की नाही. वर्तुळ केंद्रातून गेलं म्हणजेच या ठिकाणी व्यास तयार झाला हा, बरोबर की नाही. आता मग या ठिकाणी जीवाच्या जागी व्यासची किंमत टाकावं लागेल. मग मी त्रिज्या लिहितो, त्रिज्याच काढायचा ना आपल्याला. बघा या ठिकाणी त्रिज्या लिहिलं बरोबर. व्यास किती 25 सेंटीमीटर, म्हणजेच मला या ठिकाणी 25 घ्यावं लागेल आणि छेदामध्ये किती 2. मग आता काय करायचं, 25ला 2ने भाग द्यायचा, किती येईल मग 25चे अर्धे केले तर 12.5 सेंटीमीटर. ठीक आहे, त्रिज्या मिळाली 12.5 सेंटीमीटर. आता बघा या ठिकाणी आपल्याला काढायचं होतं त्रिज्याच, मग 12.5 त्रिज्या या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा आन्सर मिळालेला आहे. मित्रांनो तुम्हाला जर ट्रिक आवडत असेल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे मित्रांनो, सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि सोबतच मित्रांनो काय करायचं आहे तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, कारण यामुळे काय होईल मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील आणि अशाच पद्धतीने डिटेलमध्ये आपल्याला आपल्या या व्हिडिओ या चॅनलवरती शिकायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग. आता बघा मित्रांनो किती सोपा प्रश्न आहे ते. बघा, वर्तुळाचा परिघ व वर्तुळाची त्रिज्या यांच्यात समचलन आहे. परिघ 22 सेमी असताना त्रिज्या 3.5 सेमी असते, तर त्रिज्या 35 सेमी असताना वर्तुळाचा परिघ किती? बघा हा प्रश्न कन्फ्यूज करण्यासारखा वाटतो परंतु नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण ट्रिकी पद्धतीने बघणार आहोत, शॉर्टकट मेथड आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा असा प्रश्न आला की सेकंदात आन्सर निघतो. तर काय करायचं बघा, सुरुवातीला आपल्याला परिघ आणि वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे. मग आपण सुरुवातीला काय करू, परिघ दिलेला आहे परिघ लिहू आणि त्याच्यानंतर बघा त्रिज्या दिलेला आहे तर त्रिज्या लिहून घेऊ. ठीक आहे, आता बघा किती सोपी मेथड आहे ते. परिघ किती आहे 22 सेंटीमीटर, मग परिघच्या खाली 22 सेंटीमीटर लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा त्रिज्या किती दिलेली आहे 3.5 सेंटीमीटर, 3.5 लिहून घ्यायचं त्रिज्येच्या खाली. आता पुढे बघा पुन्हा त्रिज्या दिलेला आहे 35, मग त्रिज्याच्या खाली 35 लिहा. आता वर्तुळाचा परिघ विचारला, वर्तुळाचा परिघ काढायचा आहे प्रश्नचिन्ह. आता काय करायचं मग सरळ तिरकस गुणाकार करायचा, 22चा गुणाकार 35 सोबत, 22 गुणाकारामध्ये 35, त्याच्यानंतर 3.5चा गुणाकार प्रश्नचिन्हासोबत, म्हणजेच काय करायचं 3.5 लिहायचं छेदामध्ये. ठीक आहे, काय मिळेल आपल्याला परिघ मिळेल आता. ठीक आहे, याला सोडवलं तर परिघ मिळेल. आता बघा कशा पद्धतीने सोडवायचं आहे, शॉर्टकट मेथड सांगतोय मी. बघा हा जो पॉईंट आहे हा पॉईंट कॅन्सल करायचा. बघा पॉईंट हा कॅन्सल केला की वरती एक शून्य वाढवायचा, वाढवला. त्याच्यानंतर गुणाकारामध्ये काय करायचं आहे, हा 35 जशाला तसं लिहायचं आहे, छेदामध्ये हा पॉईंट कॅन्सल केला वरती शून्य वाढवला म्हणून या ठिकाणी 35ला 35 राहील. आता बघा भागाकाराची प्रोसिजर करू. बघा 35ला 35ने भाग दिला, कॅन्सल झाला ना, मग उरलं काय 220. काय मिळालं आपल्याला परिघ मिळालं. बघा आले की नाही सेकंदातून उत्तर किती 220 सेंटीमीटर. ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील तुम्हाला, ते पण शॉर्टकट मेथडने. ठीक आहे, आता येणाऱ्या TETसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे, सोबतच पोलीसभरती करणाऱ्या मित्रांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब जाईल आहे की नाही. चला पुढचा प्रश्न बघूया मग.
बघा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, 6वा नंबरचा आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 4 पट असल्यास त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती पट असेल? हा पण प्रश्न खूप सोपा आहे. बघा आता या ठिकाणी त्रिज्या दिलेली असेल आणि क्षेत्रफळ विचारले असेल, सोबतच जर पट दिलेलं असेल तर कधीही मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारचा प्रश्न जर परीक्षेला आला तर कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर मित्रांनो क्वेश्चनमध्ये पट दिलेला असेल, ठीक आहे, तर काय करायचं, त्रिज्या काय करायची, त्रिज्या करायची मित्रांनो वर्गाच्या फॉर्ममध्ये, म्हणजे त्रिज्येचा वर्ग करायचा सरळ, ठीक आहे, म्हणजे वर्गाच्या पटीने वाढतो. मग आता बघा या ठिकाणी काय करायचं, मग आता बघा वर्तुळाची त्रिज्या किती पट आहे, वर्तुळाची त्रिज्या किती पट आहे, 4 पट आहे, आहे की नाही. मग याचा करायचा वर्ग म्हणजेच आपल्याला क्षेत्रफळ मिळेल. मग या ठिकाणी मी जर 4चा वर्ग केला तर किती येईल, 16, किती येईल 16, पट दिलेला आहे, पट लिहिलं, मग आपल्याला काय मिळालं, क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर 16 पट आला आपला प्रश्नाचा आन्सर, आहे की नाही सोपं. ठीक आहे, चला अशा टाईपचा एक प्रश्न बघूया आणखी, तुमचे डाऊट क्लिअर होऊन जातील. बघा काय दिलेल्या प्रश्नामध्ये, एका वर्तुळाची त्रिज्या निमपट केल्यास त्याचा क्षेत्रफळात काय फरक पडेल. सेमच प्रश्न आहे, काहीच फरक नाही यामध्ये. मी तुम्हाला सुरुवातीलाच काय म्हटलं होतं की क्षेत्रफळ बरोबर त्रिज्या घ्यायची वर्गाच्या पटीने, ठीक आहे. मग या ठिकाणी बघा वर्तुळाची त्रिज्या किती पट दिली आहे, निमपट, निमपट म्हणजे किती, 1/2 पट घ्यायचं, याचा करणार मी वर्ग, आहे की नाही. याचा केला वर्ग तर पुढे काय करायचं बघा, याचा वर्ग 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, किती आला 1/4 पट, आहे की नाही. मग आता यामध्ये बघा काय करायचं, 1/4 पट आलं ना, मग आता 1/4 पट जर आलं तर काय करायचं मित्रांनो, तर अपूर्णांकामध्ये आहे हा, अपूर्णांकात आहे की नाही. मग अपूर्णांकात असेल तर नेहमी काय होते, तर क्षेत्रफळामध्ये नेहमी घट होते. अपूर्णांकात जर असेल तर क्षेत्रफळात नेहमी घट होते आणि छेदामध्ये दिलेलं त्याचं डायरेक्ट क्षेत्रफळ घ्यायचं. म्हणजे या ठिकाणी मी काय लिहिणार, क्षेत्रफळ बरोबर 4 पटीने घट होईल, आहे की नाही. काय फरक पडेल, तर क्षेत्रफळ 4 पटीने कमी होईल, आहे की नाही. घट होईल म्हणजे या ठिकाणी कमी होईल. निमपटचे आपण या ठिकाणी मी तुम्हाला तुमचे डाऊट क्लिअर करतो. निमपट म्हणजे किती, 1/2 घ्यायचे. क्लिअर झालं आता, समजलं ना सर्वांना? ठीक आहे. बघा मित्रांनो, क्वेश्चन आपण आपल्या चॅनलवरती कशा पद्धतीने टाकत आहोत, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता पेपर पॅटर्न बदललेला आहे, भूमितीवर जास्त फोकस करत आहे पेपर कंडक्ट करणारी कंपनी, त्यासाठी भूमिती येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मी बघा तुम्हाला भूमितीची यावरती व्हिडिओज आपल्या चॅनलवरती टाकत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनलला ओपन करा, त्यामध्ये बघा मी भूमितीवरच क्वेश्चन टाकलेले आहे. जास्तीत जास्त भूमितीवर मी व्हिडिओज बनवलेला आहे. ते सर्व व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला समजून जाईल की भूमिती किती सोपी आहे ते. ठीक आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. ठीक आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल लवकर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघायचा. मग बघा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे. ओ वर्तुळाच्या केंद्रापासून त्रिज्येचे अंतर 25 सेमी असून वर्तुळाची त्रिज्या OP आहे आणि PQ जीवा असून तिची लांबी 48 सेमी आहे, तर ती जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर आहे? बघा हा पण प्रश्न चिल्लर आहे मित्रांनो. बघा चिल्लर आहे की नाही. ठीक आहे, बघा हे या ठिकाणी आकृती दिलेली आहे, प्रश्नावरतून वाचा. बघा ओ वर्तुळाच्या केंद्रापासून, वर्तुळाचा केंद्र ओ आहे, त्रिज्येचे अंतर 25 सेमी असून वर्तुळाची त्रिज्या OP आहे. वर्तुळाची त्रिज्या बघा OP दिलेली आहे या ठिकाणी आपण घेतले. आणि PQ जीवा, हा PQ काय आहे, जीवा आहे, तिची लांबी 48, म्हणजे या जीवाची लांबी किती दिलेली आहे, 48 सेंटीमीटर दिलेली आहे. ठीक आहे, या जीवेची लांबी 48. तुम्हाला जर ही माहिती नसेल वर्तुळ परिघ कोणाला म्हणतात, त्रिज्या कोणाला म्हणतात, जीवा कोणाला म्हणतात, तर यासाठी पण आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तो पण व्हिडिओ बघा. मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओज तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो. बेसिक बेसिक मी कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर केलेला आहे. वर्तुळ काढलेला आहे, त्यामध्ये त्रिज्या काय आहे, जीवा कोणती असते, व्यास कोणता असतो, परिघ काय असतो, हे सर्व मी डिटेलमध्ये त्या ठिकाणी शिकवलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओजवरतीचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओज दिसेल. आता बघा यामध्ये लांबी दिलेली आहे जीवेची 48. मग आता बघा हे 48 आहे म्हणजे हा सेंटरला आहे की नाही. मग P आणि O हा अंतर किती असेल, 12 आहे की नाही. ही बाजू 12 सेंटीमीटर, तर ही बाजू पण 12 सेंटीमीटर, सॉरी 12 नाही, 12 दोन्ही 24 होणार. ही बाजू 24 आणि ही बाजू पण 24 यायला पाहिजे, आहे की नाही. किती 24 24 24 दोन्ही 48 होईल, आहे ना. ठीक आहे, आता बघा त्रिज्येचे अंतर 25 आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा ही त्रिज्या आहे, याचं अंतर किती दिलेलं आहे, 25 दिलेलं आहे. आता काढायचं काय, तर वर्तुळ केंद्रापासून एवढा अंतर काढायचं आहे यमपर्यंत, OM काढायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पायथागोरसचा प्रमेय यूज करू शकता आणि मी सांगितलेले त्रिकुटे यूज करू शकता. पायथागोरस प्रमेयानुसार जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर भरपूर वेळ जाईल, परंतु त्रिकुटावरतून बघा सेकंदात आन्सर निघतो. बघा आता मी या ठिकाणी त्रिकुटे तुम्हाला सांगतोय की कशा पद्धतीने काढायचं. बघा सुरुवातीला काय असेल, बाजू असेल की नाही, त्याच्यानंतर दुसरी बाजू असेल आणि त्याच्यानंतर कर्ण असेल. ठीक आहे, मग आता बघा ही पहिली बाजू, ही बाजू पहिली जी बाजू आहे कधीही विषम संख्या घ्यायची, 3, त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 7, त्याच्यानंतर 9, अशा पद्धतीने विषम संख्या घ्यायचं. ठीक आहे, मग बघा पहिली विषम संख्या 3च घ्यायची. ठीक आहे, त्रिकुटामध्ये. आता बघा दुसरी बाजू कशी काढायची, किती नंबरला आहे 3, पहिल्या नंबरला आहे, गुणिले 1 करा अधिक 1, गुणाकारामध्ये 1 अधिक 1, 3 1 3, 3 आणि 1 4, आणि कर्ण घ्यायचं सरळ तसं समोरचा अंक. मग 5 बघा दुसऱ्या नंबरला आहे, गुणिले 2 अधिक 2 करा, 5 2 10 अधिक 2 किती आलं 12, त्याच्यानंतर कर्ण किती येईल 13. आता बघा हा 7 किती नंबरला आहे, तिसऱ्या नंबरला आहे, गुणिले 3 करा अधिक 3, 7 त्रिक 21, 21 आणि 3 किती 24, कर्ण याच्यानंतरचा अंक 25. आता बघा या ठिकाणी आपल्याला आन्सर मिळालेला आहे. बघा एक बाजू 24 आहे, 24, कर्ण 25 आहे, मग तिसरी बाजू किती यायला पाहिजे, OM किती यायला पाहिजे, 7 यायला पाहिजे की नाही, किती यायला पाहिजे, म्हणजे OM बरोबर मी या ठिकाणी 7 सेमी लिहू शकतो. झालं आपल्या प्रश्नाचा आन्सर मिळालं. किती सेंटीमीटर अंतरावर, 7 सेंटीमीटरवर आहे की नाही, 7 सेमी अंतरावर आहे. आला प्रश्नाचा आन्सर. किती फास्ट आन्सर निघतोय. ठीक आहे, हे कर्ण हे त्रिकुटे कशा पद्धतीने काढायचं आहे तुम्हाला डिटेलमध्ये मी शिकवलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतोय तुम्हाला. चला पुढचा प्रश्न बघूया.
बघा आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, चौकोन ABCD या चक्रीय चौकोनात कोन ए व कोन सी यांच्या मापाचे गुणोत्तर 7:8 आहे, तर माप कोन सी बरोबर किती? म्हणजेच काय, कोनमध्ये दिलेलं आहे सी काढायचं आपल्याला, म्हणजे या कोनाचं माप काढायचं आहे. बघा आता गुणोत्तर दिलेलं आहे, कोन कशा पद्धतीने काढणार बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला दिलेले कोन लिहून घेऊ आपण, कोन ए, त्याच्यानंतर दिलेला आहे कोन सी लिहून घेतलं. त्यांचा गुणोत्तर बघा किती दिलेलं आहे, 7:8. या ठिकाणी 7 आणि याच्या ठिकाणी 8 लिहिलं. आता हे गुणोत्तर दिलं की सरळ त्याचा गुणाकार एक्स सोबत करायचं, डायरेक्ट एक्स लावायचं. आता पुढे बघा हे दोन कोन दिलेलं आहे, आहे की नाही? मग मी या ठिकाणी लिहून घेतो 7x अधिक 8x. या दोन कोनाच्या मापाची बेरीज कधीही किती असते, 180 अंश असते. ठीक आहे, दोन कोनाच्या मापाची बेरीज किती असते, 180 अंश. 8 आणि 7 यांची बेरीज केली तर किती येईल, 15x बरोबर 180. एक्सची किंमत काढायची, मग एक्स बरोबर किती येईल, 180, हे 15 जाईल भागाकारामध्ये. ठीक आहे, आता या ठिकाणी मिळेल एक्स बरोबर 180ला जर 15ने भाग दिला तर किती मिळेल मित्रांनो, 12 मिळेल. म्हणजे एक्सची किंमत किती मिळाली, 12. आता एक्सची किंमत 12 मिळाली म्हणजे या ठिकाणी आपण एक्सच्या जागी 12 ठेवू शकतो. ठीक आहे, आपल्याला काढायचं काय, सी काढायचं आहे ना, मग मी सरळ या 8ला 12ने गुणणार, किती येईल, 12 8 96, 96 अंशाचा कोन मिळाला या ठिकाणी. काय काढायचं होतं आपल्याला, मेजर ऑफ अँगल सी बरोबर 96 डिग्री. आला आपल्या प्रश्नाचा आन्सर. किती सोपं आहे, आहे की नाही? खूप सोपे क्वेश्चन असतात मित्रांनो, आपण कन्फ्यूज होऊन जातो. ठीक आहे, त्यासाठी दररोज तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ जे मी टाकलेले आहे ते पूर्ण बघायचं. ठीक आहे, तेव्हा तुम्हाला भूमिती बघा किती सोपं जाईल ते. चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, सोपा आहे हा पण प्रश्न सोपा आहे. बघा वाटत असेल अवघड, परंतु हा पण चिल्लर प्रश्न आहे. बघा चौकोन PQRS या चक्रीय चौकोनात कोन क्यू वजा कोन एस बरोबर 60 अंश आहे, तर कोन एस बरोबर किती? बघा हा पण चिल्लर प्रश्न आहे. हे बघा या ठिकाणी काय करायचं, कोन क्यू वजा कोन एस बरोबर 60 आहे. मग मी या ठिकाणी कोन क्यू अधिक कोन एस बरोबर 180 घेऊ शकतो की नाही? यापूर्वीच्या प्रश्नामध्ये घेतलं होतं मी दोन कोणाची बेरीज 180 अंश, मग या ठिकाणी दोन कोणाची बेरीज 180 घेऊ शकतो. मग दिलेला बघा या ठिकाणी लिहू आपण कोन क्यू वजा कोन एस बरोबर किती आहे, 60 अंश लिहून घेतले. आता काय करायचं, सरळ या इक्वेशनमधून ते इक्वेशन डायरेक्ट वजा करायचं, सरळ वजाबाकी करायची, नाहीतर बेरीज करायची. वजाबाकी केल्याने ॲड होईल, बेरीज करायची सरळ, यांची काय करायची बेरीज. आता बघा क्यू अधिक क्यू किती होईल, 2 कोन क्यू होणार की नाही. मग आता बघा अधिक करत आहोत म्हणजे या ठिकाणी अधिक अधिक अधिकच आणि वजा म्हणजे हे काय होईल, डायरेक्ट कॅन्सल होईल. मग या ठिकाणी या दोघांची करणार बेरीज किती येईल, 180 अधिक 60 गेले तर 240 अंश. मग आता बघा आपल्याला कोन क्यू मिळेल, कोन क्यू बरोबर 240 आणि हा 2 या ठिकाणी मी जशास तसं लिहिलं. कोन क्यू बरोबर या 2ला मी इकडे भागाकारामध्ये आणेल, 240च्या भागाकारामध्ये आला. कोन क्यू बरोबर 240ला जर 2ने भाग दिले तर किती येईल, 120 अंश. क्यू किती मिळाला, 120 अंश. आता यावरून आपल्याला कोन एस मिळेल बघा कशा पद्धतीने. आता हे दोन इक्वेशन आहे, या दोन्हीपैकी कोणत्या इक्वेशनमध्ये तुम्ही 120 हे टाकू शकता. मग मी सुरुवातीला या इक्वेशन 1मध्ये टाकतोय. ठीक आहे, कोन क्यू बरोबर 120 अंश हे समीकरण 1 मध्ये ठेवू. ठीक आहे, मग या ठिकाणी समीकरण 1 काय दिलेलं आहे लिहू या ठिकाणी. बघा, समीकरण 1 दिलेलं आहे कोन क्यू अधिक कोन एस बरोबर 180 अंश. कोन क्यूची किंमत आपण याच्यात टाकत आहे. मग कोन क्यूची किंमत किती आहे? 120 अंश अधिक कोन एस बरोबर 180. हे इकडे जाऊन काय होईल? वजा होणार ना. कोन एक्स बरोबर 180 वजा 120. ठीक आहे, आता पुढे काय करायचं? मग कोन एस बरोबर 180तून 120 वजा केली किती? 60 अंश. कोन एस किती मिळालं? 60 अंश. काढायचं काय होतं? कोन एसच. बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे की नाही सोपं? खूप सोपे क्वेश्चन असतात. ठीक आहे, समजलं तर सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीचे भूमितीवरचे क्वेश्चन आपण दररोज आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. ठीक आहे, भेटूया आता पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much.